जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे कसे आहात हे मला कमेंटमध्ये कळवा. मी तर एकदम मजेत आहे आणि आज video टाकायला लेट होतोय, तर याचं कारण पण मी माझ्या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगेलच. तर चला सर्वप्रथम आपण भगवद्गीतेचं जे तात्पर्य कालच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं त्याचं पुढील तात्पर्य जाणून घेऊयात. तर चला त्याला आता आपण सुरुवात करूयात. तर चला तर आता सुरुवात करूयात भगवद्गीतेतील पुढील तात्पर्य जाणून घ्यायला. तर बघा आपलं एवढं सगळं वाचायचं झालंय, एवढ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, एवढं झाले बघा आपलं वाचायचं. तर आपण काल इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं होतं, आता आपण याच्या पुढील तात्पर्य जाणून घेणार आहोत. एखाद्या बालकाची माता पिता पूर्ण काळजी घेतात आणि म्हणून बालक सुरक्षित असते. त्याचप्रमाणे भक्ताने स्वतःहून योगाभ्यासाद्वारे इतर ग्रहलोकांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करण्याची मुळीच आवश्यकता नाही. उलट भगवंत भक्तावर कृपा करण्यासाठी आपल्या गरुड वाहनावर आरूढ होऊन तत्काळ तत्काळ येतात आणि संसार सागरातून त्याची त्वरित मुक्तता करतात. तर बघा आज आपण एवढं सुंदर तात्पर्य जाणून घेतलं. तर पुढील तात्पर्य आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मी माझ्या एकाच व्हिडिओमध्ये आधी कसं करायचे की जे पूर्ण तात्पर्य असायचं, आता हा श्लोक आहे तर याचं श्लोकाचं एवढं तात्पर्य आहे एवढं, त्यानंतर इथे एक श्लोक आहे त्याचं हे तात्पर्य, नंतर याचं. तर आधी मी या श्लोकाचं ते पूर्ण तात्पर्य असायचं ते माझ्या व्हिडिओमध्ये सांगायचे, पण त्यांनी कसं व्हायचं की म्हणजे तुम्ही video बघायचात आणि एवढं मोठं तात्पर्य असलं मी सांगितलं तर ते तुमच्या लक्षात पण नाही राहायचं म्हणजे. आणि मला पण दुसऱ्या दिवशी सांगताना असं व्हायचं की मी काल जे सांगितलं होतं त्याचं काही काही गोष्टी असं विसरल्यासारखं व्हायचं. कारण एकाच दिवशी असं म्हणतात की एकदा जेवायला बसल्यावर काय तिन्ही टायमाचं जेवण आपण एकदाच करत नाही, तशाच काही गोष्टी असतात. त्यामुळे मी थोडासा बदल केलेला आहे, तुम्हाला जाणवत असेल तो बदल. आणि या गोष्टीमुळे मी जे काय वाचते ते माझ्या पूर्णपणे लक्षात राहते आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे ऐकताय ते तुमच्याही लक्षात राहत असेल. तर चला पुढील तात्पर्य उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात.
तर जसं की मी आत्ताच तुम्हाला म्हणाले की आज मला video टाकायला थोडासा लेट होतो आहे आणि याचं कारण म्हणजे सकाळी कसं असतं, घाई असते, गडबड असते, मम्मीला बाहेरची कामं असतात, त्यामुळे स्वयंपाक वगैरे करायचा असतो, त्यामुळे आणि रोज होतं सगळं लवकर. video मी अकरा वाजेपर्यंत तर अपलोड करतेच, पण आज झालं नाही माझं काम लवकर, त्यामुळे video टाकायला मला लेट झाला. तर त्याच गोष्टीमुळे मला आज video टाकायला थोडासा लेट झाला. आणि आज म्हणजे मी रोज कसं करायचे, सगळं काम वगैरे झालं तेव्हाच video बनवायचे, पण जेवण वगैरे करण्याच्या आधी video बनवायचे. पण आज मी सगळं माझं आवरून सावरून सगळं करून मस्तपैकी फ्रेश मूडमध्ये video बनवते. तसं तर रोजच फ्रेश मूडमध्येच बनवते, पण आज जरासं जास्त वेळ गेला या सगळ्याला. तर चला, कधी कसं कधी कसं असतं, कधी कधी काम उरकायला वगैरे वेळ लागतो जरासा, आणि मला तर लागतंच, कारण मी कोणतंही काम करत असताना एकदम स्लोली करते. सगळ्यांना म्हणजे माझ्या ज्या फ्रेंड्स होत्या त्या पण मला तशाच म्हणायच्या की तू कोणती पण गोष्ट करत असशील ना ती खूप दमादमाने करतेस. एकदा तर असंच झालं होतं, जेव्हा मी दहावीत होते तेव्हा आम्ही असंच मैत्रिणी मैत्रिणी गप्पा मारत बसलो होतो आणि एकदा माझी मैत्रीण काय म्हणाली की तू डोळ्याच्या पापण्या पण एकदम अशा करून उघडतेस, एवढा दमा, आणि तुझं कोणतं पण काम तू इतक्या दमाने का करतेस? तर मी तिला म्हणलं होतं की कोणतं पण काम करत असताना दमाने यामुळे करायचं, कारण आपण जे काम करतोय त्याच्यात कोणतीही गडबड होऊ नये. आणि असं एक म्हण आहे हिंदीमध्ये, जल्दी का काम शैतान का, तुम्ही पण ऐकलं असेल. आणि कधीही आपण जेव्हा गोंधळा गोंधळात किंवा गडबडीत एखादं काम करायला गेलो तर ते काम नीट होत पण नाही. त्यामुळे हां, जरासं लवकर लवकर उरकायचं, पण लगेच जास्त गडबड करायची नाही असं असतं माझं. त्यामुळे मी कोणतं पण काम एकदम दमानीच करते. आणि कालचा video तुम्ही बघितला असेल, कालच्या व्हिडिओमध्ये एवढी मोठी चूक कशी होऊ शकते असं तुम्हाला वाटलं असेल. ज्यांनी ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी माझा video बघितला त्यांना तर वाटलंच असेल की नाही हिच्या व्हिडिओमध्ये असं काय दाखवले. तर त्यांना मला सांगायचं आहे. आणि खरं जेव्हा मला ही गोष्ट कळली ना, इतकं माझ्या मनाला असं वाईट वाटलं, चिरड पण आली होती मला, पण म्हणलं आता कोणाला काय म्हणू मी, कारण याच्यात चूक माझीच आहे. मला इतक्या कमी गोष्टी माहिती आहेत. एका शेतकऱ्याची मुलगी असून शेतकरी कुटुंबात जन्म घेऊनही मला इतक्या शेतीविषयी कमी गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे मला स्वतःचाच काल इतकी चिरड आली होती ना, जेव्हा मला ही गोष्ट कळली तेव्हा. तर ते काय चूक झाली माझी आणि एवढी मोठी चूक माझ्या व्हिडिओमध्ये मी केली. तर कालचा video तुम्ही बघितला नसाल तर एकदा तो video जाऊन बघा. आणि चूक काय झाली व्हिडिओत ती पण मी आता तुम्हाला सांगते. तर काल पेरणी सुरू होती आमच्या इथे आणि ते टोकन यंत्र होतं, त्याने पेरणी सुरू होती.
आणि मग असं झालं की मी बघितलं होतं, हां तो एक छोटासा बॉक्स असल्यासारखं होता. मी माझ्या व्हिडिओत पण दाखवलं आहे तो, की एक छोटासा बॉक्स होता आणि त्याच्यात जे आपल्याला धान्य पेरायचे ते टाकलेलं असतं. आणि आमच्या इथे सोयाबीन पेरले तर आम्ही सोयाबीन टाकलं होतं त्याच्यात आणि मग ते होतं. पण मला माहीत नव्हतं आधी, मी बघितलं होतं व्हिडिओत पण म्हणलं होतं की मला वाटतं सोयाबीन आहे, पण पूर्णपणे माहिती नव्हती, त्याच्यामुळे मी तसं म्हणलं होतं. नंतर मग मम्मी ते नीट करत बसली होती, पण तिच्याकडे दुसरंच होतं काहीतरी. दुसरं होतं म्हणजे ते होतं वाटाणे आणि तूर, तर ते मिक्स झालं होतं. तर तेच मम्मी वेगवेगळं करत होती. मग मम्मीला मी म्हणलं, मम्मी हे काय आहे? तर मम्मी म्हणली वाटाणे, तुला एवढं ओळखू नका. मग मी तिला म्हणलं की मग अशी तर मला असं वाटलं की मी सोयाबीन बघितले. मग ती म्हणली हो, पण हे वाटाणे. मग मी तिला म्हणलं होतं की मग हेच पेरले का? तर ती म्हणली हो हेच पेरले. मग मला तरी काय माहिती. मग मी माझ्या आधीच्या आधी पण व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की मला पक्कं माहीत नाही आहे की हे सोयाबीन आहे की काय. मी पप्पांना विचारून सांगते, पण मी पप्पांना विचारलं नाही. ही माझी सगळ्यात मोठी चूक की मी पप्पांना विचारलं नाही की पप्पा इथे काय पेरले. आप्पाला विचारलं नाही, कारण आप्पानीच पेरणी केली आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि मी मम्मीला विचारलं आणि मम्मी चेष्टा चेष्टेत म्हणली, पण तिची ही चेष्टा मला कळली नाही. आणि असं खूप वेळेस सगळ्यांसोबतच होतं की जेव्हा आपल्यासोबत कोणी चेष्टा करतं, जोक करतं, तेव्हा कळत नाही आपल्याला नेमकं की तो व्यक्ती आपल्यासोबत सरळ बोलतोय की वाकडं बोलतोय. तसं काल झालं आणि त्यामुळेच मी व्हिडिओत एवढी जास्त माती खाल्ली. ज्या शेतकऱ्यांनी माझा video बघितला त्यांना पण वाटत असेल की या टायमिंगला वाटाण्याची पेरणी कशी होऊ शकते. जेव्हा पप्पांनी video बघितला मग तेव्हा पप्पांनी मला बोलवलं, म्हणजे दिवस मावळता पप्पांनी video बघितला पाच साडेपाच वाजता. तेव्हा माझी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू होती. काल मी लवकरच स्वयंपाक केला होता, कारण पप्पांना धार काढल्यानंतर जरा पप्पा म्हणजे धार काढून आले मस्तपैकी जेवायला बसले गरम गरम, तर त्यांनाही छान वाटेल, पप्पा माझी जराशी तारीफ करतील म्हणून मी काल खूप जास्त लवकर माझं सगळं काम आवरलं, स्वयंपाकाला घातलं. मग मी पीठ मळून ठेवलं होतं. मग अचानक पप्पांनी संध्याला पाठवलं आणि म्हणले जा आधी तुला बोलवून आण. मग संध्या आली. मी म्हणलं की माझं काम सुरू आहे, मी येते थोड्या वेळाने. तर म्हणली नाही ते राहू दे आधी आणि तू चल. मग मी जे पीठ मळलं होतं ते तसंच ठेवलं किचनमध्ये झाकून वगैरे आणि बाहेर गेले.
तर पप्पा मला म्हणले, तुला माहिती का आपल्या रानात कशाची पेरणी केली? मी म्हणलं हो मला माहिती आहे. मम्मीनं सांगितलं वाटाण्याची पेरणी केली. काय सांगू तुम्हाला, कसं काल मला इतकं वाईट वाटलं होतं की मला एवढी छोटीशी पण गोष्ट नाही कळली. आणि खरंच नंतर जेव्हा पप्पा मला म्हणले की एवढी छोटीशी गोष्ट कशी लक्षात येऊ नये एखाद्याच्या, की या टायमिंगला या सीझनमध्ये वाटाण्याची पेरणी होत असते का? तर खरंच मला बाहेरच्या जास्त गोष्टी माहीत नाहीत. म्हणजे घरात कोणती गोष्ट काय आहे कशी आहे ती मला सगळं माहिती आहे, पण बाहेरच्या जास्त गोष्टी मला माहीत नाहीत, कारण मी जास्त बाहेरच्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. हा द्यायला पाहिजे पण मी देत नाही जास्त, कारण माझं घर घरातलंच काम आणि माझं असं होतं की नको वाटतं मला तेच काम. मग घरातलंच काम करत असताना मी तुम्हाला आताच म्हणलं की मी कोणतंही काम खूप स्लो करते आणि त्यामुळे घरातलंच काम आवरायला इतका वेळ जातो, मग मी बाहेरच्या गोष्टींकडे कधी लक्ष देणार, असं कधी कधी होतं. मग तसंच काल पण झालं, नाही लक्ष दिलं. मग परत पप्पा म्हणले एवढे तरी इतकी छोटीशी गोष्ट होती, मग मला का विचारलं नाही? मग मी म्हणलं मम्मीला विचारलं होतं. आणि आमची मम्मी अशी आहे बघा, कधीच कोणतीच गोष्ट स्वतःवर येऊ देत नाही, काहीही झालं तरी. मग म्हणली मी असं कधी म्हणलं होतं? मी म्हणलं मम्मी मी तुला विचारलं नव्हतं का गं की याचीच पेरणी केली आहे का? तर मम्मी म्हणली तुम्हाला अशी म्हणलीच नव्हती, तुम्हाला फक्त म्हणलीस की हे काय आहे. मग मी म्हणलं वाटाणा आणि तूर आहे. तर मम्मीनी स्वतःवर अजिबात येऊ दिलं नाही. मग पप्पा माझ्याकडे असे बघत होते, असं कोण करू शकतं का? मग मी नाही जास्त काही बोलले आणि घरात निघून आले. पण तेव्हा मला वाटलं की एवढं सगळं झालं आणि त्याच्यात आता दोघीची पण चूक होती, मी पण लक्ष दिलं नाही आणि मम्मीने चेष्टा केली आणि ती चेष्टा केलेली माझ्या लक्षात आली नाही. पण तिने म्हणायला पाहिजे होतं की हो ती मला म्हणली होती असं तसं काहीतरी, म्हणजे जरासं वाटलं मला की हा मम्मीने म्हणायला पाहिजे होतं, पण ती नाही म्हणली तसं. तर जाऊ द्या सोडा. तर आज video टाकायला लेट का झाला हे मी तुम्हाला सांगितलं. काल व्हिडिओमध्ये एवढी माती खाल्ली त्याचं कारण काय होतं <laughs> ते पण मी तुम्हाला सांगितलं. आणि अशी चूक परत माझ्याकडनं होऊ नये याचं याच्यासाठी मी पूर्ण लक्ष देईन video बनवत असताना. आणि मेन गोष्ट म्हणजे आता मम्मीला विचारणार नाही कोणतीच माहिती, डायरेक्ट पप्पांना विचारेन की हे सगळं काय आहे, असं आहे का तसं आहे का, जे काय मला विचारायचं असेल ते. आणि असं झालं होतं काल. तर कालचा video एकदा बघितला नसेल तर बघून घ्या. आजचा video कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल भगवद्गीतेतली श्रीकृष्णांविषयी किंवा भगवान श्रीरामांविषयी, तर ती माहिती तुम्ही मला विचारू शकतात. हां, शेतीतली आता जास्त काय माहिती नाही मला, ते तर तुम्हाला कळलंच असेल, ती माहिती तुम्ही मला विचारून उपयोग नाही. पण जर विचारली ना तर त्याची पूर्ण माहिती मी पप्पांकडनं घेऊन तुम्हाला सांगू शकते, कारण आमच्या पप्पांना शेतीची सगळी माहिती आहे. कारण आता माझे पप्पा शेती करतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे सगळी. ते काही विचारायचं असेल तर ते तुम्ही पप्पांना विचारू शकता याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, आणि मला या गोष्टी विचारू शकतात, त्या मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकते, कारण या गोष्टी सगळ्या मला माहीत आहेत. तर चला, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आणखीन काही जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर तेही तुम्ही मला कळवू शकता. तुम्हाला जसा म्हणजे video तुम्हाला जसा बनवाय बघायला आवडतो तसा बनवण्याचा मी प्रयत्न करेन, जमवून घेईन हळूहळू स्वतःत बदल आणून. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम. आणि हो, video कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.